नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
Pune येथील सहदुय्यम निबंधक हवेली क्र. २० मधील बेकायदेशीर दस्त नोंदणी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध LokJanshaktiParty (रामविलास) पक्षाने बुधवार 18 जून रोजी सायंकाळी JawabDo आंदोलन केले. हवेली क्र. २०चे अधिकारी तथा सह-दुय्यम निबंधक पोपटराव भोई यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करण्याच्या मागणीसाठी नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, Maharashtra राज्य शासकीय इमारत कौन्सिल हॉल समोरील नवीन प्रशासकीय इमारत यांच्या कार्यालयासमोर ढोल वाजवून हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संजय आल्हाट यांच्यासमवेत के. सी. पवार, कल्पना जावळे, पन्ना शेट्टी कुडेकर, अभिजित पाटील, नारायण भिसे, राहुल उभे, कुसुम दहिरे, योगिता साळणे, रणजित सोनावळे, बंडू वाघमारे, अक्का साबळे, राम आल्हाट, बाजीराव कुराडे, जयवंत कांबळे, विजय आठवल, प्रवीण बनसोडे, गणेश भोसले आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.